आणि आपण एंटर होताना लागले. ट्रॅफिक संपता संपत नाही. चिकुल चिकुल झालाय सगळा, चिकुल चिकुल. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जात आहोत कोकणात गणपतीसाठी. तरी गाडी बघू शकता तुम्ही, हे नायलॉनच्या रशीने बांधलं आहे मी, कारण बंजीकड भेटली नाही मला. आणि पाऊस पण, पावसाला पण सुरुवात झाली आहे, मजबूत असा पाऊस पडतोय भाई. बघा रायडर लोक पण चाललेत दोघं तिघं. तर चला आता इथे तर काय म्हणजे बोलायला काहीच नाही. ॲक्च्युली घरापासून निघालो ना मी. चला त्याला गाडी स्टार्ट करूया जरा. ॲक्च्युली मी निघालो घरातून सव्वा तीनला, मी घरातून निघालो, तीनला निघायचं होतं आपल्याला, तर सव्वा तीनला निघालो. तर जसं बघायला गेलं तर आपण ऑन टाईमच आहे, फक्त पंधरा मिनटं लेट झाला आहे आपल्याला. पंधरा मिनटं पण लेट का झाला, कारण मागे गाडीला जे सामान बांधलं आहे मी लगेज, त्याला रशी शॉर्ट पडली होती, त्यामुळे ती परत आणायला गेलो होतो मी, त्यामुळे लेट झाला. तर सध्या मी आहे <clears throat> कल्याण शिळफाटा रोडवरती. तर आता इथून आपल्याला आपलं गाव दाखवत आहे जवळजवळ नऊ तास, म्हणजे आपण अकरा तास पकडून चालूया ब्रेक वगैरे घेऊन. अकरा नाही, चला बारा तास पकडूया आराम आरामात ब्रेक घेऊन, कारण पाऊस पण भरपूर आहे. तुम्ही आता बघू शकता की पाऊस केवढा कृपा दाखवतोय आपल्यावरती. तर मग चला भेटूया पुढे. आणि तसंही गोप्रो काय जास्त अंधारातलं दाखवणार नाही आपल्याला, तर भेटूया आपण पुढे उजेड पडल्यावरती. मित्रांनो जस्ट मी वडखळ क्रॉस केलं जस्ट, आणि इथे ट्रॅफिक लागलेला आहे आणि आपले पण लागलेले आहेत. ट्रॅफिक म्हणजे वाट, ट्रॅफिक ट्रॅफिक यार. I hope video clear येत असेल. I just hope, because I don't have any other option. अरे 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 बाबा बाबा बाबा, पुरा जाम आहे रे पुढेपर्यंत, काय ऑप्शन नाही आहे.
अरे राजा, बाईकवाल्यांना जाऊ दे ना साईडतून. अरे यार, हा ट्रॅफिक काय लवकर सुटेल असं वाटत नाही मला. होय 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 होय, स्लिप झाली होती रे गाडी. तर मित्रांनो, आपला जो काय थोडाफार ट्रॅफिक मिळाला होता तो सुटलेला आहे. आणि ट्रॅफिक होता तो कशामुळे होता? डायव्हर्जनमुळे. आई ग, ए बाबा मध्ये येऊ नको रे, गाड्या भरपूर चालल्या आहेत. तर मे बी मी पेण आता क्रॉस केलेलं आहे. एक्झॅक्ट मला माहीत नाही आहे मी कुठे. आणि तर आता तर काय ऐक, खराब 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 खराब, अरे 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 अरे. तर आता काय मी शूट करणार नाही आहे, कारण काय आहेच नाही. चला तर आपण आता भेटूया उजेड झाल्यावरती, तोपर्यंतसाठी टाटा. वाट लागले, ट्रॅफिक संपता संपत नाही. जेट इंजिन चालू झालं हिचं. भैया ट्रॅफिक संपायचं नावच घेत नाहीये, अजून चालू आहे भाई. तीन किलोमीटर झाले. Traffic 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 traffic. काय ग मित्रांनो, फायनली फायनली ट्रॅफिक सुटला. सुटला नाही म्हणजे आपण साईडने साईडने गाडी काढून निघालो पुढे, बाकी सगळ्या गाड्या अजून आहेत मागेच आहेत. काय ग वाट लागली. तर पुढे जाऊन कुठेतरी ब्रेक घ्यायचा आहे खाली. गाडी आपटली माहिती आहे का चिखलात. Ratnagiri one eighty seven, Chiplun ninety nine. Okay, वीर आलं वीर. म्हणजे आपल्याला पेट्रोल पंप शोधायचा आहे, पेट्रोल संपलाय गाडीत. पेट्रोल पंप वा, पेट्रोल पंप वा, where are you? Here I am, here I am, how do you do? Ratnagiri Ambe Panaji. आता जरा चांगला रोड आलाय तर गाडी खेचूया, कारण ऑलरेडी आपण खूप उशीर आहे, लेट चाललंय ऑलरेडी आपण. हो, खड्डा आहे, खड्डा आहे, खड्डा आहे, खड्डा आहे, गाडी उडताना दिसली. मित्रांनो पेट्रोल पंप आलाय, फ्युअल भरूया थोडं. Fuel brake, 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 fuel brake. Google Pay आहे का? फुल करा. पोलादपूर आलं, पोलादपूर. हा बघा, हा पोलादपूरचा सबवे. इथून वरतून गेलात लेफ्टला महाबळेश्वर. अजून पोलादपूरलाच आहे मी. पोलादपूर गेला म्हणजे कशेडी, आणि कशेडीचा बोगदा. पाऊस का ऐकत नाही भाई. लोणेरे सोडला ना, लोणेरे लोणेरे सोडल्याच्या नंतर जो हायवे लागलाय ना भाई, एक नंबर हायवे लागलाय. नुसते सणासण सणासण गाड्या चालल्यात. हा कुठला तरी घाट आलाय आता, कोणता घाट आहे? भोस्ते की कशेडी?
एव्हरेज स्पीड माझी फोर्टी थ्री आहे. आहे तिच्या बना. डिझेल सांडलंय बघा कोणाचा तरी. जास्त रेकॉर्ड होईल असं मला वाटत नाही आहे, कारण बॅटरी खलास व्हायच्या मार्गावर आहे. चाळीस टक्के चार्जिंगला लावला आहे मी तसा, म्हणजे डायरेक्ट पॉवर बँकच कनेक्ट करून ठेवले, म्हणजे कसं मी रेकॉर्डिंग बंद केली ना की तो चार्ज होत राहील. हो, एक नंबर झालाय वरती. आता मी काय इकडे तिकडे मान करू शकते, कारण मागे पुढे दोन्हीकडे गाड्या आहेत. नजर हटी तो हार्दिक गया कशेडी के नीचे. ते इंजिन ब्रेकिंग करायला लागते मला सारखी, ब्रेक लागत नाही. हो भाई, एक नंबर, एक नंबर रस्ता पण एक नंबर. कशेडी घाट आहे की नाही की भोस्ते, भोस्ते तर कशेडीच्या नंतर आहे. कशेडीच असावा. माईक ओला झालाय माझा. I hope record होत असेल. चिपळूण सिक्स्टी. तर मित्रांनो, कशेडी बोगदा आलेला आहे. First time experience in that tunnel. I have to take photo. Kashedi Bogda. बघा कशेडी बोगदा. एक फोटो काढूया मस्त गाडीचा आपल्या. थंबनेलला लागेल ना भावा.
चला फोटो काढून झाला. अरे यार हिच्यावर बसायचं म्हणजे त्रास आहे रे बाबा. चला आता एक्सपिरियन्स करूया बोगदा. गणपती बाप्पा मोरया. आणि आपण एंटर होताना कशेडी बोगदा सही आहे रे, जाम मोठा आहे. आणि लाईटी पण आहेत आणि व्हेंटिलेशनला हे पण लावले, इंजिन पण लावलेत. हे बघा वरती ऐंशीचा स्पीड लिमिट आहे. हे बघा कडक. मला वाटतं माझ्या कॅमेऱ्याचे लागलेले आहेत. ट्रेनचा बोगदा आता म्हणजे कशेडी हा बोगदा आहे ना, हा एकमेव बोगदा आहे या रस्त्यावरचा. म्हणजे ह्या आधी कधी नव्हता, ह्या आधी घाट होता तो कशेडी घाट, म्हणजे वन ऑफ the toughest घास घाट त्यातला एक घाट होता तो. तर त्या घाटाला स्किप करण्यासाठी हा बोगदा त्यांनी तयार केला आहे. आणि आपण या बोगद्यातून एक्झिट. आणि पाऊस आहे बोगद्याच्या बाहेर असं वाटतंय. नाही नाही, हा गार वाटलं रे, तर कसं वाटतंय, गार गार वाटतंय. आता थोड्याच वेळात चिपळूण येईल. एक साईडची वाहतूक चालू आहे, त्यामुळे गाडी जरा सांभाळून चालवायला लागेल.
मित्रांनो, खेड आलं, खेड खेड, काळकाई देवी मंदिर. आता खेड, मग चिपळूण, मग सावर्डा, संगमेश्वर. संगमेश्वर ते हातखंबा ना रोड खूप खराब आहे. संगमेश्वर हातखंबा ते पाली, म्हणून आपण हा रोड घेणार आहोत, अं, देवरुख साखरपा, तिथून जाणार आहोत आपण. आता बघूया किती वेळ लागतो आपल्याला. जवळजवळ पाच दोनशे चौऱ्याऐंशी मिनटं गाडी चालते, म्हणजे जवळजवळ पाच तास पक्का. ऑलमोस्ट पाच तास लागले आपल्याला खेडला जायला. एवढा वेळ नसता लागला तर, कारण ते माणगावमध्ये आपल्याला एवढा मोठा ट्रॅफिक भेटला ना, त्यामुळे. कारण तर रात्रीच्या सगळ्या गाड्या थांबल्या होत्या तिथे, आपल्या ट्रॅफिकमध्ये फसल्या होत्या, त्यामुळे ते खूप ट्रॅफिक झालं होतं. कॉन्सर्ट गेले गाडीचे, एक नंबर. खेडवाले इले, खेडवाले इले, आमका जाऊचा असा अजून पुढे, आमका अजून पाच तास लागतले. भोस्ते घाट सुरू झाला, भोस्ते घाट, भोस्ते भोस्ते घाट, भोस्ते घाट. आ कुले दुखले माझे. गाडी माझी पूर्ण लूज लूज झाली असं वाटतंय.
ठीक आहे, बघा हा टर्न आहे ना भोस्ते घाटाचा लय डेंजर आहे. पंधरा स्पीड ब्रेकर आहेत या त्या साईडला आहेत, म्हणजे या साईडला नाही. तीव्र वळण ते बघू शकता, टायर बिअर लावले आहेत बरं, किती घासायचा बिसायचा सगळे निशाण आहेत. ते गाड्या सुसाट येतात ना, आणि उतार आहे ना इथून, त्यामुळे कंट्रोल नाही होत गाडी. भोस्ते घाट ट्राफिक, चढणला कोण स्पीड ब्रेकर देतो बे? हा शोल्डर बघा, इथून तुम्हाला खेड सिटी दिसेल पूर्ण. पण we don't have that much of time. हा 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 रस्ता एक नंबर. आणि हे बघा कोकणातली लाल माती चालू झाली. गाडी माझी एवढी माखली आहे ना, काय सांगू आता. गावाला जर मला धुवायला नाही भेटली ना, वाट लागेल. निगडे आलं, निगडे, नागडे नाही निगडे. अजून भरपूर लांब जायचं आपल्याला, भरपूर. आराम आरामात. पुढे पाऊस आहे, पुढे पाऊस आहे. मी गोप्रोची ना पूर्ण रिस्क घेतले, पूर्ण माझ्या पूर्ण मोटो मोटो ब्लॉगिंग सेटअप आहे ना, त्याची पूर्ण रिस्क घेतले. पोरं येत आहेत कोणतरी मध्ये. रस्ता एक नंबर आहे भाई. माणगाव नंतर जर रस्ता भेटला ना अजून तसाच आहे, एक नंबर. हा मध्ये मध्ये थोडे पॅचेस आहेत पण it's okay, manageable आहे.
जसा सावर्डा आला ना रस्ता बघा, ओ चांगला आहे चांगला आहे. My bad, maybe sorry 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 patch होता. मित्रांनो हा बघा, हा लेफ्ट घ्यायचा आहे इथून, हा बस डेपो आहे तर संगमेश्वरचा, आणि हा सरळ मुंबई गोवा हायवे. पण आपल्याला इकडे जायचं आहे देवरुख साखरपा, कारण तिकडे एन एच सिक्स्टी सिक्स. भावाने कधी कॅमेरा बघितला नाही वाटतं. बघा सरळ गेला तर तिकडे, आता इथे लेफ्ट घेतला आपण. तर खायला बघतो का भेटतंय का, भूक लागले. मित्रांनो फायनली आपण पोचलो साखरप्याला. ऐक क्रॅम्पाला तिकडून आलो आपण इथून, आणि आता हा रोड इथून जाणार सरळ, ऐक सरळ लांजा. आणि मी ऐकले लांजापासून रोड चांगला आहे मुंबई गोवा हायवे, पण हा गुड मॉर्निंग मंडळी. आपण म्हणजे काल पोचलो, दुपारी दीड वाजता पोचलो आणि मी लास्टचा टेक घ्यायचा प्रयत्न केला आपल्या गाडी आतमध्ये टाकताना गावात, तर तो टेक असा काहीसा झाला. त्यामुळे मला वाटलं प्रॉपर झाला असेल, पण तसं काही झालं नाही, तो पूर्णपणे खराब झाला. त्यामुळे बोललो की व्हिडिओची एक एंडिंग बनवून टाकूया, त्यामुळे हा मी व्हिडिओ शूट केला. तर काय नाही, बस दीड वाजता पोचलो आणि आपली गाडी गाडी तिथे मागे उभी आहे आणि ती पण फुटली, काल पडली तिथं, मग दाखवतोय बघा. काल इथे लावली होती मी साईडला, तर एक साईडला पडली होती, तिचा एक साईडचा मिरर आणि हा वायझर तुटला बघा इथे, ह्या खड्ड्यात गेली, म्हणजे स्टँड आतमध्ये गेला इथे, त्यामुळे गेले त्या तिथे दगडावरती आपटली ती, झाकून ठेवली मी तिला. काय नाही, ठीक आहे, आता काय झालं ते व्हायचं ते होऊन गेलंय, त्याला हे करू शकत नाही आपण. काय नाही, ठीक आहे, तर भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.